दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एकोणऐंशी वा भारतीय स्वातंत्र्य दिन किसान भोंडवे प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा आंबेपाडा हस्ते तालुका सुरगाणा जिल्हा नाशिक विद्यालयात मोठ्या उत्साहात संपन्न झाला यावेळी पोलीस पाटील माननीय संजय भाऊ भोंडवे उपसरपंच जनार्दन भाऊ खुरकुटे सदस्य सो पुष्पदाई सोनवणे तसेच प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक मान्य श्री देवराम गांगुर्डे माध्यमिक मुख्याध्यापक माननीय श्री महेंद्र ठाकरे सर विद्यालयाचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी गावातील सर्व ज्येष्ठ व तरुण मित्र मंडळी उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री मोरे सर यांनी केले इयत्ता या पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी लेझी नृत्य सादर केले त्याचबरोबर संगीतावर आधारित विविध कवायत प्रकार सादर केले स्वातंत्र्य दिनानिमित्त इयत्ता पाचवीच्या कुमारी हिना भोय कुमारी चैताली खुरकुटे कुमारी रोहिणी भोये व कुमार योगेश या विद्यार्थ्यांनी कार्यक्रम अतिशय व आनंदी वातावरणात एकोणऐंशी आज स्वातंत्र्य आज, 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 दिनी स्वातंत्र्य दिनी शपथ घेतो की कधीही कोणत्या स्वीकारणार नाही मी माझे जीवन स्वच्छ निरोगी आणि व्यसनमुक्त ठेवेन मी माझ्या मित्रांना कुटुंबाला आणि समाजाला व्यसनापासून दूर राहण्याचा सल्ला देईन मी जागरूक करण्यासाठी सतत प्रयत्न करीन मी माझ्या परिसरात शाळेत महाविद्यालयात किंवा कार्यस्थळे कोणाच्या आहारी गेलेल्या लोकांना मदत करून त्यांना नव्या आयुष्याची संधी देईन मी ठाम निर्धार करतो की ड्रग मुक्त भारत हा आपला सामूहिक संकल्प आहे मी माझ्या मी इतरांना प्रेरित करून मुक्त, निरोगी आणि सशक्त भारताची निर्मिती करीन जय हिंद teachers and friends we celebrate independence day but to freedom means more than a holiday it means no fear no lies no fighting we must be kind helpful and honest we must keep our school and home clean when we do good work our country let us be good citizens from today पाठी आजच्या स्वातंत्र्य दिनानिमित्ती मी देशासाठी काय करू शकतो सर्वांना मनपूर्वक नमस्कार स्वातंत्र्य म्हणजे काय फक्त तिरंगा फडकवणं गाणी म्हणणं मिठाण नाही स्वातंत्र्य म्हणजे आपल्या मताने विचार करण्याचं स्वातंत्र्य शिक्षण घेण्याचा हक्क आणि प्रत्येक व्यक्तीला समान जगण्याचा अधिकार पण या स्वातंत्र्याला अर्थ तेव्हाच आहे जेव्हा आपण त्याला पुढे त्याने मला जपून विचार करायचा आहे मी देशासाठी काय करू शकतो मी शिस्तीन वागेन स्वच्छता राखेन आवाज न करता राणी तुभा राहील आईवडिलांचा आग आणि गुरुजीनांचा येथे हे सगळं छोटंसं वाटतं पण ह्याच गोष्टी देशाचे भरते व्यवस्थित वाटतात चला तर लहान वाटत मोठा स्वप्न पाहिजे देश बदलण्याचं भारत मात्र कुठे <स्था> स्पेशल घुमाने